देशात विविध प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी अवकाश तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर होत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. उत्तन इथं अंतरिक्ष तंत्रज्ञानाचा सुशासनासाठी उपयोग या एकदिवसीय चर्चासत्रात ते बोलत होते. सिंचन प्रकल्प, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग अशा अनेक प्रकल्पांमध्ये अंतराळ तंत्रज्ञानाचा वापर करून पाचशे कोटी रुपयांचा खर्च सरकारनं चौदा कोटी रुपयांवर आणला आहे, असं त्यांनी सांगितलं. शेतीसाठीही अंतराळ तंत्रज्ञान उपयुक्त ठरत असून शेतकऱ्यांना हवामानाचा अचूक अंदाज मिळतो आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अंतराळ तंत्रज्ञान हा संगम सर्व प्रकल्पांना अत्यंत वेगानं पुढे नेण्यात उपयुक्त ठरतोय, असं मुख्यमंत्री म्हणाले. सरकारनं महाराष्ट्रात जमीन मोजणीचा प्रयोग केला आहे, त्यामुळे अचूक नकाशे तयार झाले आहेत, असं त्यांनी सांगितलं. राज्यात महाराष्ट्र अवकाश धोरण येत्या तीन महिन्यात आणलं जाईल, असे सुतोवाचही त्यांनी केले. यावेळी व्यासपीठावर विनय सहस्त्रबुद्धे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एका दिवसाच्या